सरकारचा निर्णय ओबीसींवर अन्याय की मराठ्यांना फसवलं जातंय? छगन भुजबळ. मराठा समाजाचा विजय झाला असं तूर्त वाटतंय, पण झुंडशाहीच्या विरोधात असे निर्णय घेता येत नाहीत. ही एक सूचना आहे, याचे रूपांतर नंतर होणार आहे. यावर हरकती मागवण्यात आल्यात. ओबीसी आणि इतर समाजाच्या आणि तज्ज्ञांच्या हरकती मागवल्या आहेत. सगळ्यांनी यावर हरकती पाठवाव्यात, माझे आवाहन. समता परिषदेच्या माध्यमातून आम्ही हरकती घेऊ. सगळे सोयरे जे आहेत ते कायद्याच्या चौकटीत टिकणार नाहीत. ओबीसींच्या 17% मध्येच सगळे येतील. EWS आणि ओपनमध्ये जे आरक्षण मिळत होते ते आता मिळणार नाही. ओबीसीला धक्का लागणार नाही असे म्हणत बॅकडोर एंट्रीने तुम्ही येत आहात. ओबीसींवर अन्याय केला जातोय का? मराठ्यांना फसवले जात आहे, यावर अभ्यास करावा लागेल. सरसकट गुन्हे मागे घ्या हा नियम यापुढे सर्वांनाच लागू होईल का? मराठा समाजातील विद्यार्थ्यांना फक्त मोफत शिक्षण का? सगळ्यांनाच मोफत द्या. उद्या याबाबत संध्याकाळी 5 वाजता मी माझ्या मुंबईतील निवासस्थानावर बैठक घेऊन चर्चा करणार आहे. हा अध्यादेश नाही, नोटिफिकेशनचा मसुदा आहे. Bureau report, Tej Marathi news.
साहेब, मराठ्यांचा विजय झाला असं म्हणतायत. जरांगेंनी आता विजय सभा घेतली आणि आरक्षण त्यांना मिळालं.
असं आहे की तूर्त असं वाटतंय की मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाही.
हा थांब. हो हो.
आम्ही सुद्धा शपथ घेताना
सेटिंग चेंज झाली आहे. हो मग.
आम्ही काम करू without any fear and favour, कोणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कोणाला फेवर करणार नाही, असा सुद्धा अशी शपथ आम्ही सर्व मंत्रिमंडळाने घेतलेली आहे.
headphone लावून पाहिजे. ॲम्बियन्स नाही ऑडिओ लेवल वाढवली, माईक खाली आहे. ॲम्बियन्स नाही, ऑडिओ लेवल वाढवलेली, माईक पुढे आहे.
आहे ना?
आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे,
हा, बघतो थांब मी पण.
याचं रूपांतर नंतर होणार आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाच्या जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावे. लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्रमाणे पाठवाव्या की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे. माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल. तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे. यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या 17, 18, 19% जे काही आरक्षण शिल्लक राहिलंय त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय, तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटतंय. पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या की या 17% आता जवळजवळ 80-85% लोक येतील. म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत, पण हे 54% तुम्ही एक 20% जर म्हटला तरी ते 75% हे सगळे जे आहेत एकाच ठिकाणी येतील. EWS खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ 10% आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये 85% आरक्षण, त्या 10% 85% आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं, ते आता यापुढे मिळणार नाही. ओपनमध्ये जे उरलेले 40% होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं, ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही. म्हणजे एकूण 50% तुम्ही खेळत होता, 10% EWS आणि उरलेले 40%, या 50% तुम्हाला संधी होती, ती संधी गमावून तुम्ही, आणि तिथे दुसरं कोणच नाहीये त्या 50% शेड्यूल कास्ट नाही, शेड्यूल ट्राईब नाही, ओबीसी नाही, जवळजवळ 74% समाज हा तिथे नाहीच. त्या 50% फक्त मोठा मराठा समाज, 2-3% असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज, एखादा जैन वगैरे असे काय असेल तर, ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल. आणि 17% असलेले जे शिल्लक आहे त्या 374 जातींबरोबर जे आहे तुम्हाला झगडावं लागेल. त्यामुळे ठीक आहे, ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्रीनं जे आहे प्रयत्न करता येतात, पण त्याच्यामुळे तुम्ही 50% जे तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता, हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे. जात ही जन्माने येते, ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या ॲफिडेव्हिटने येते जात बदलता येते? जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते. म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही 100 रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली, अजिबात हे होणार नाही. हे कायद्याच्या विरुद्ध होईल. आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे तसं जर म्हटलं, दलित आदिवासी यांना सुद्धा, मग काय होईल? मग दलितांमध्ये पण कोणी घुसतील, आदिवासीमध्ये सुद्धा कोणी घुसतील. कारण तूर्त तुम्ही घाईघाईने जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे schedule caste, schedule tribe, OBC ह्या सगळ्यांना ते लागू आहे. मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा, आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे की याचा काय पुढे काय होणार? अलीकडेच मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या, सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की त्या सगळ्यांना काढा जे खोटे आहेत आणि त्यांना त्यांच्याकडून भरपाई करा. तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाकेनऊ येत आहे. आता याच्यापुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का, दलितांना सुद्धा लागू होणार का? म्हणजे सगळं उघडच करून टाकलं. कोणी पण या एक ॲफिडेव्हिट करा, एक पत्र द्या, काहीतरी झालं. मला वाटतं हे सगळं जे आहे हा I wash आहे. ओबीसींवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जात आहे, याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल. या संदर्भामध्ये मी उद्या 5 वाजता B6 Siddhagad हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील ते ओबीसी असतील, दलित आदिवासींना सुद्धा त्यांचे सुद्धा नेते येऊ शकतात, पण विशेषतः ओबीसी नेते ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील, कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील, त्यांनी कृपया पक्षाचा किंवा इतर संघटनेचा अभिनिवेश सोडून या कामासाठी कृपया उद्या 5 वाजता B6 Siddhagad बंगला जो आहे त्याच्यावर यावं, आपण चर्चा करूया. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा, जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही. केवळ ओबीसी आणि ओबीसी या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची काय कारवाई आपण करायची, काय स्टेप्स घ्यायचे आहे, काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो आहोत, करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊ.
या संदर्भात
ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या. ज्या पोलिसांवर हल्ले केले, जखमी केले, त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या. मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल. कुणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं, कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून, तर गुन्हे मागे घ्या. सरकारी भरती करायची नाही इतरांची, त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचं. मग किती ठेवायचं त्यांच्यासाठी, ते प्रमाण किती ठेवायचं? क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे, तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना 100% शिक्षण मोफत द्या. का बरं मराठा समाजाला द्या 100% शिक्षण मोफत? सर्व ओबीसी, दलित, आदिवासी, ओपन या सगळ्यांनाच द्या ना, सगळ्यांनाच द्या. कधी ब्राह्मण समाजाला सुद्धा द्या, सगळ्यांनाच द्या, फक्त एकालाच द्या कशासाठी? ज्या वेळेला हरकती वगैरे तुम्ही आपण देऊ त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचा जर काही नोटिफिकेशन जर झालं, ही हा ड्राफ्ट आहे, हा अध्यादेश तर नाहीच, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. अध्यादेश या कसला अध्यादेश, हा अध्यादेश नाही, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. तो मसुदा 16 तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चूक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला, चुकीचं असेल ऑब्जेक्शन्स विशेषतः त्याच्यावर घेता येणार, त्याच्यानंतर मग शासन ठरवतं. ते जर ठरलं त्याच्यानंतर मग कोर्टात जाता येईल. तोपर्यंत
पण ज्या पद्धतीचं हे सगळं आंदोलन होतीच्या वेळेला आपण अशा पद्धतीची शपथ घेत असतो की कोणालाही फेवर केलं जाणार नाही, काही नाही. मग आपली याच्याबद्दल नाराजी आहे का की मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने ज्या पद्धतीनं घाईघाईने हा निर्णय घेतला?
आमची नाराजगी जी आहे, मी आत्ताच काय, मी माझ्या रॅलीजमध्ये सुद्धा आम्ही बोलून दाखवतो. अशा रीतीने कुणाला कुणाचे ठीक आहे, उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील, मग आपण कायदे बदलणार का? उद्या लाखो लोक घेऊन येतील सिंग, आम्हाला दलितांमध्येच घ्या, आम्हाला आदिवासींमध्येच घ्या, आपण करणार का? हे सगळं जे झालेलं आहे, मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहेत, जे नेते आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आपण या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका समुद्रात पोहत होतो हे मराठे सगळे, मराठा समाज म्हणजे 50% तो आता एका विहिरीमध्ये या 17% बरोबर पोहण्यासाठी येत आहे. धन्यवाद.
आगामी निवडणुका.